नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील उर्से खिंडीजवळ गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी वस्ती आहे. ही आदिवासी वस्ती ही रिंग रोडमध्ये जात असल्यामुळं वारंवार रिंग रोडच्या प्रशासनाच्या वतीनं यांना या ठिकाणी वारंवार सूचना दिल्या जातात की तुमची घरं इथून काढा. पण मुळामध्ये मूळचे आदिवासी त्यांच्या नावावर घर नाही ना जमीन नाही, मिळेल ते काम करून उदरनिर्वाह करणाऱ्या या आदिवासी कुटुंबावर राहायचं कुठं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या आदिवासी कुटुंबाच्या प्रश्नाबाबत वडगाव नगरपंचायतीचे कार्यक्षम न नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांनी आमदार सुनील शेळके यांच्याकडे पाठपुरावा केला. यानंतर मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला. या आदिवासी कुटुंबाचं जे दुःख आहे की यांना हक्काचं घर नाहीये. प्रत्यक्षात वारंवार या ठिकाणी हे रिंग रोडचं काम सुरू होत असताना धुराळा इथं मोठ्या प्रमाणामध्ये उडत असतो, त्यामुळे ह्यांच्या घरामध्ये ह्यांच्या कौलावर सगळीकडं धूळच धूळ साठलेली आहे. ह्यांचं जगणं मरणं झालेलं आहे. प्रथम महसूल प्रशासनाने मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेबांनी ह्या गरिबांच्या डोक्यावर हक्काचं छत द्यावं अशी मागणी आहे. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की आता रिंग रोड मध्ये तुमची ही वस्ती जात आहे, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या ठिकाणी वास्तव्याला आहे, तुम्हाला काही परतावा दिला नाही, काय सांगाल?
आम्हाला प- घरकुल पाहिजे आणि सात व- सात पिढ्या झाल्या तिथं राहायला.
बर, काय इथं बर काय सांगशील नेमकं काय अडचणी आहेत?
इथं भरपूर अडचण आहे. पाण्याची सोय नव्हती, लाईट नव्हती, काहीच नव्हतं इथं. तर आता आम्ही मोटर टाकले थोडीशी इथं पाण्यासाठी. पाणी बिणी भेटतंय थोडस प्यायला पुरतं.
बर, रिंग रोड मध्ये तुमचे घर जात आहेत, तुम्हाला काय परत?
सगळं जातंय, घर बिर सगळं जातंय.
हा
हो,
राहायची सोय नाही, राहायची सोय नाही आम्हाला अजिबात.
आम्हाला आहे ना राहायची सोय करून द्या आम्हाला.
बर, काय काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव बेबीताई वामन पवार.
हा
आम्ही अण्णांच्या हाफिसला कितींदा गेलो. अण्णा मला म्हणले घाबरू नका, तुमची सोय करतोय आम्ही. आणि त्याच्या माग मयूरदादा पण एक दिवस उन्हात बसून बसून जेव्हा अण्णा आले तेव्हा मग त्यांनी पण सांगितलं की
बर, इथं काम सुरू असतंय त्यावेळेस कशी परिस्थिती असते, धूळ किती असते, काय असते?
तेव्हा म्हणतात तुमची झोपडी काढा, झोपडी काढा. पण आम्ही जाणार कुठं, आम्हाला घरच नाही तर कुठं राहणार बघा आम्ही.
बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला नाही आज रोडवाल्यांनी आहे ना आम्हाला कुठं तरी जागा राहायला देवा, कुठं तरी असं ना चांगल्या जागा.
बर, काय नाव तुझं, काय सांगशील?
अ, माझं नाव विलास पवार.
हा
अ, अ, स- सहा सात अ, पिढ्या झाल्या आमच्या इथं राहतोय बरेच दिवस.
हा हा
अ,
काय सध्या आता रिंग रोड मध्ये तुमची घरं जात आहेत, रिंग रोड वाले साहेब येऊन तुम्हाला सांगतात तुमची कौलं काढा, छपरं काढा, त्यावेळेस तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढीच आहे की आमच्या ग- राहण्याची सोय करून द्यावी.
बर, काय नाव तुमचं, काय सांगा?
काय.
अंकुश अंकुश किशन पानसरे.
हा हा
आता झाले सहा सात अं, पिढ्या आपल्या इथं.
हा
पण आपल्या आमदार साहेबांना एवढीच मागणी आहे की आपलं स्वतःच काहीतरी रायापुरतं आपलं घर भेटलं म्हणजे काय नाही.
हा हा.
आणि आता हे कसं आहे, हे ब- रोडच्या या धुराळ्याने तर घरात अं, स- दहा वेळा दिवसभरातून झाडायला लागते, एवढा धुराळा निघतो असं.
तर प्रथम या आदिवासी वस्तीचं पुनर्वसन करा आणि रस्त्याचं काम सुरू करा, कारण ह्या धुळीमुळे त्यांना श्वसनाचे आजार झालेले आहेत. वारंवार त्यांचं घराचे जे काही स्वयंपाक बनवण्याचं ठिकाण आहे, या स्वयंपाक बनवण्याच्या ठिकाणामध्ये धूळ साठलेली आहे. ही पण आदिवासी कुटुंबातली व्यक्ती पण ही माणसं आहेत, यांचंही जगणं आहे, पण बिनधास्तपणे ठेकेदार या ठिकाणी उत्खनन करत असताना मोठ्या प्रमाणात धुराळा होत असतो आणि धुराळ्यामधनं इथल्या ह्या आदिवासी कुटुंबाचं जगणं हे मरणं झालेलं आहे. तर मावळ मुळशी प्रांत अधिकारी सुरेंद्र नवले साहेबांनी या गरीबाच्या डोक्यावर छत दिलं पाहिजे. जरी सात पिढ्यापासून हे कुटुंब इथं वास्तव्याला आहेत, पण त्यांना हक्काचं घर नाहीये किंवा शेती नाहीये. तर हा काय नाव आणि काय मागणी आहे? नाव काय तुमचं?
मला नाही बोलताय.
बर, तर हा आदिवासी समाज आहे आणि हे कधी जास्त बोलणं नसतं, जे काही आपलं मिळेल ते रोजगार करणं आणि मिळेल मिळेल त्या <clears throat> जेवण करून सुखी जगणारा, पण आज ह्या कुटुंबावर
ज्या टायमाला आमची घरं हलवाय सांग जेव्हा आमची ही घरं हलवाय सांगितली ना तेव्हा आम्ही अण्णांकडे गेलो, कितीतरी वेळा गेलो, तीन चार वेळा गेलो ना.
हा
अण्णा म्हणले तुम्ही हलायचं ना. एवढा आसरा दिल्यामुळं आम्ही आजपर्यंत इथं राहिलो नाही तर कुठंही जा म्हणत होते नाही का रिंग रोडवाले की हलवा तुमची घरं लवकर, आम्हाला इथं रोड बनवायचा. आता जाणार तरी कुठं आम्ही?
तर समोर प्रश्न पडलेला आहे की ज्या ठिकाणी सात पिढ्या त्यांच्या गेलेल्या आहेत त्याच बाजूला रिंग रोड होत आहे एकशे दहा मीटरचा आणि या रिंग रोडमध्ये त्यांचं जगणं हरवत चाललंय, पण यांना हक्काचा आसरा मिळणं हे गरजेचं आहे. काय सांगाल आणखी?
आता काय म्हणू मी, आता ते सांगितो सांगतो म्हणल्यावर मग आम्हाला अं, पाण्याची सोय पाहिन, घरकुल पाहिन, सगळं पाहिन. पोरं नाही कामाला कुठं काय नाही.
आम्ही असं शेतात
शेतात कष्ट कष्ट करतो तवा खातो, इकडं तिकडं जातो कष्ट करीतोय, अर्धलीनी करतो, ते कष्ट करतो तवा खातो आम्ही.
रिंग रोड होतोय, नागरिकांना या ठिकाणी सुविधा भेटतात, पण जो आदिवासी कुटुंब आहे हे बेघर होतोय. यांची घरं जर पाहिली तर आता या ठिकाणी थोडा अंधार असल्यामुळे थोडी, कारण दिवसभर हे पो पोटापाण्याच्या सोयीसाठी मिळेल ते काम करत शहरात जातात किंवा शेतात काम करतात आणि सकाळी एकदा गेले की हे संध्याकाळी या ठिकाणी येत असतात. तर यांची ही कौलाची घरं आहेत, ही घरं या ठिकाणी तुटली जाणार आहेत या भीतीनं, तुमची घरं तुटली जाणार आहेत या भीतीनं तुम्हाला झोप तरी येते का?
आम्हाला झोपच नाही येत. ते सारखेच बोलतात की तोडायचे तोडायचे तोडायचे. जेव्हा आम्हाला अण्णाने आसरा दिला तेव्हा थोडं तरी आम्हाला नाही का शांत आली, नाही तर कितीतरी आम्ही रात्र दिवस झोप येत नव्हती आम्हाला, स्वतःची जागा नाही म्हणून.
मावळचे आमदार सुनील शेळके यांचाच केवळ आसरा असल्याचं सांगत आहेत आणि जे काही त्यांना हक्काचं घर देतील ते मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पाठपुराव्यामधूनच मिळेल असा ठाम विश्वास ह्या आदिवासी कुटुंबाचा आहे. सह्याद्रीची डोंगर रांग असलेल्या या उर्से खिंडीच्या बाजूला सात पिढ्यापासून वास्तव्यास असलेली ही आदिवासी वस्ती आहे. या आदिवासी वस्तीमधल्या नागरिकांना हक्काचं घर कधी मिळेल? एकीकडे रिंग रोडचं काम सुरू असताना मोठ्या प्रमाणात धुळीच्या साम्राज्याचा सामना करावा लागत आहे आणि त्यातच या ठिकाणी यांना घर केव्हा भेटणार या चिंतेने ग्रासलेले आहेत. तर बघूयात की
आणि त्याच्यातून आम्हाला मयूरदादांनी एवढा आसरा दिला की किती दिवस पाणी नव्हतं, पाणी पोचवलं, लाईट नव्हती, लाईट दिली थोड्या दिवस. मयूरदादांचा पण आम्हाला भरपूर आसरा भेटला एवढ्या या रोड आल्यापासून.
बर तर बघूयात मावळ मुळशी प्रांताधिकारी सुरेंद्र नवले साहेब यांचं पुनर्वसन कधी करतात आणि ह्यांना हक्काचं घर कधी मिळतंय. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.